36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाताळच्या सुट्ट्यांमुळे जगप्रसिद्ध अजिंठा लेणीत पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून हजारो पर्यटकांनी अजिंठा लेणीला भेट दिली आहे. सध्या नाताळच्या सुट्टी असल्याने पर्यटकांनी अजिंठा लेणीला पसंती दिली आहे. गेल्या 2 दिवसांत सुमारे 18 ते 20 हजार पर्यटकांनी लेणीला भेट दिल्यामुळे पर्यटन विकास मंडळाची कार पार्किंग, व्हिजिटर सेंटरची पार्किंग फुल झाली होती. मात्र सुविधा अभावी पर्यटकांचे हाल झाले आहेत. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी परिसरात पार्किंग अभावी पर्यटकांचे हाल झाले आहेत. शनिवार आणि रविवारच्या सलग सुट्ट्या आणि नाताळच्या सुट्टीनिमित्त जगप्रसिद्ध अजिंठा लेणीमध्ये पर्यटकांची गर्दी होते. मात्र पर्यटन विकास महामंडळाच्या दुर्लक्षामुळे फर्दापूर येथील टी पॉईंटवर येणाऱ्या पर्यटकांना त्रास सहन करावा लागतोय. फर्दापूर टी पॉईंटवर महाराष्ट्र पर्यटक महामंडळाची वाहन व्यवस्था पूर्ण झाल्यामुळे औरंगाबाद जळगाव महामार्गावरील अजिंठा घाटापासून ते फर्दापूर बसस्थानकापर्यंत वाहनांची रांग लागली होती. महाराष्ट्र पर्यटन महामंडळ विभागाने पर्यायी पार्किंगची व्यवस्था नसल्याने, पर्यटकांची वाहने लावण्यासाठी जागा नसल्याने दुतर्फा वाहनांच्या रांगा कायम होत्या. या दरम्यान पोलिसांची धावपळ होत होती. जळगाव औरंगाबाद महामार्गावर वाहनांमुळे रहदारी ठप्प झाली होती. तसेच पर्यटकांना बसचे तिकीट काढण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या साऱ्यांचा बराच वेळ गेल्यामुळे पर्यटकांमध्ये मोठी नाराजी पसरली होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.